अण्णा, काय सांगाल, हा जो परिवार जमला, एवढे गर्दी, तुमचं भाषण ऐकायला जमले होते, हे प्रेम, हा जिव्हाळा कसा काय जपलाय तुम्ही?
हा कसं आहे, हा माझा कुटुंब आहे सगळा. मी पन्नास वर्ष या लोकांवर प्रामाणिक आहे आणि तेही माझ्यावर प्रामाणिक आहे, म्हणून माझं सगळे कुटुंब आहे माझ्याकरता केव्हा सांगाल तेव्हा एकत्र येतात ते.
एवढंच नाही तर लोकांची भावना अशी की अण्णांशिवाय भाऊशिवाय दुसऱ्याला थारा नाही. मग अक्षरशः विरोधी पक्षांचा प्रचार आला तरी लोक ऍक्सेप्ट करत नाहीत त्यांना. काय म्हणजे एवढं प्रेम तुमच्यावरती आहे, एवढं कामं केलेली आहेत.
प्रेम प्रेम नाही, बारा बारा तास माझं ऑफिस उघडं असतं आणि बारा तास मधले आठ नऊ तास राहुल भाऊ लोकांकरता असतं. कोणाचं काय दुःख सुख, दवाखाना असो, मयत असो, अमुक असो, राहुल भाऊ पुढे होऊन लोकांना मदत करतो आणि कुणाची अडचण कधी थांबवत नाही. आणि मी सुद्धा जरी राहुल भाऊ नगर असले, नगरसेवक असले तरी मी सतत लोकांच्यावर काम करतो आणि त्यामुळं लोक आमच्याबरोबर आहेत.
आता काल माध्यमातले लोक ना, काही पत्रकार आपल्या वार्डात फिरत होते, सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया घेत होत्या. त्यापैकी एका आजींनी सांगितलं आणि एका ताईंनी सांगितलं की शैक्षणिक दृष्टिकोनातून म्हणजे त्यांचं सासर आणि माहेर इथलंच आहे. शैक्षणिक दृष्टीतून अण्णाच्या शाळेमध्ये आम्ही शिकत असताना तेव्हा पाच रुपये फीज होती, ती सुद्धा अण्णाने आम्हाला भरून दिली नाही.
शाळा समृद्ध आहे, हे शाळा आहे माझी, त्या तुम्ही उभा आहे ना, डाव्या हाताला शाळा आहे माझी. आणि हे या शाळेत आहे ना प्रत्येकाला देणारे देतील, पण ज्याच्याकडे ऐकत नाही त्यांना बंधन नाही. शिका शिका हे माझं धोरण आहे. पैसे भरा नाही भरा, शिका. तेव्हा मुलांना शिकवणं हे माझं ध्येय, मी ते शिकवत असतो.
आता नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना काय माझे सांगतो ना, कुटुंब आहे सगळं माझं, ते माझे आमच्या मुलांचं रक्षण करतील, काही अडचण नाही मला. आणि सगळ्या लोकांनी माझ्या मुलांना आशीर्वाद आधीच दिलेला आहे, त्यामुळे काय नागरिक माझे घरातले त्या नागरिकांना असं काय सांगणार मी. तेच आता पंधरा तारखेला समोरच्या लोकांना दिशा दाखवतील आणि त्यांना सगळं म्हणजे अभ्यास करतील की तुम्ही निवडणुकीला उभं राहता, पाच वर्ष लोकांकरता काय करता, तुमचं काम सांगा, असं लोकांना ते शिक्षण शिकवतील की राहुल भाऊंचे तुम्ही आदर्श घ्या.
काही लोकांनी अशी भावना व्यक्त केला की आम्ही झोपडपट्टीत राहत होतो, अक्षरशः गटाराच्या कडेला राहत होते, घराची अवस्था वाईट होती. अशा वेळेस अण्णांनी आम्हाला आधार दिला आणि फ्लॅटमध्ये आणलं.
कसं आहे, मागं आम्ही प्रोजेक्ट केलं तेरा बिल्डिंग, तेरा बिल्डिंग करताना ते बऱ्याच वर्षानंतर केलं. काही लोकांचे लग्न झाले, त्यांचे मुलांचे लग्न झाले, पण आधीच्या सर्वेप्रमाणे एक एकच घर मिळालं. त्यावेळी मी सांगितलं होतं पंधरा वर्षापूर्वी, ठीक आहे आज तुम्हाला एक एक घर मिळालं, पण भविष्यात आपण प्रोजेक्ट करणार आहे आणि ते प्रोजेक्ट म्हणजे तुम्हाला तुमचे जेवढे मुलं लग्न झाले, मोठे झाले, त्या सगळ्या मुलांना घर देऊ. ते जे माझे शब्द राहुल भाऊनी एक एक तीन तीन चार चार घरं दिले आणि बाराशे लोक एका दिवसात, एकाच दिवसात, भारतात काय महाराष्ट्रात कुठेही असं उदाहरण नाही की एका दिवसात पूर्ण झोपडपट्टी शिफ्ट होतं, पोलीस बंदोबस्त न घेता, ते भाऊनी केलेलं आहे. आणि प्रत्येकाला जे जेवढे कुटुंब वाढले तेवढे घरे भाऊनी दिलेले आहेत.